बँकांमधील कर्मचाऱ्यांना मराठीची भाषा सक्तीची करा व सर्व शाखांमध्ये मराठीच मॅनेजर नेमा, अन्यथा महाराष्ट्र बँकेचे नाव परप्रांतीय बँक करणार, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दिला इशारा. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सांगली जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत साहेब व पदाधिकाऱ्यांच्या वतीने सांगली पटेल चौक येथील महाराष्ट्र बँकेच्या शाखेमध्ये व्यवस्थापकांना भेटून या शाखेमधील तसेच या बँकेच्या सर्व शाखेमध्ये मराठी भाषा सक्तीची झालीच पाहिजे, सर्व व्यवहार मराठीत झाले पाहिजेत व तेथे मराठीच माणूस कर्मचारी म्हणून कामास असला पाहिजे. परप्रांतीय लोकांना इथं बँकेत काम करायचं असेल तर त्यांना मराठीही आलीच पाहिजे, असं ठणकावून सांगितलं. त्या महाराष्ट्र बँकेमध्ये बऱ्याच ठिकाणी मॅनेजर हे परप्रांतीय असतात, त्यांच्याऐवजी आपली मराठीच माणसं मॅनेजर म्हणून नोकरीस असली पाहिजेत. गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये मनसे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी ठणकावून सांगितलं आहे, सर्व बँकांमध्ये मराठी भाषा ही सक्तीची असली पाहिजे, अन्यथा कानाखाली आवाज पडणारच. यावेळी सुरेश टेंगले, कुमार सावंत, रोहित गुबडे पाटील, अमित पाटील, प्रशांत जमगई, अमर औरादे, शुभम खामकर, योगेश घाटगे, संग्राम पाटणकर, प्रकाश माळी, सुरेश चव्हाण सर हे पदाधिकारी उपस्थित होते.
बँकांमध्ये मराठी भाषा, बँकांचा कारभार मराठीमध्ये, बँकांचा कारभार मराठीमध्ये. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये आम्ही इथं आलो होतो. या ठिकाणचा आम्ही कारभार पाहिला तर या ठिकाणी मराठी भाषेचा वापर होत नाहीये. या ठिकाणचा मॅनेजर अमराठी, परप्रांतीय. ही महाराष्ट्रीयन बँक, बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेचं नाव आणि या बँकेचे जवळजवळ 90-95% मॅनेजरच अमराठी आहेत, हिंदी भाषिक आहेत. सदरची ही बँक ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात विस्तारलेली आहे शहराबरोबरच. या ठिकाणी शासनाच्या योजना येतात, शेतकऱ्यांच्या योजना येतात, अनेक योजना असतात, पण इथले मॅनेजर अमराठी असल्यामुळं त्या योजनांचा लाभ सामान्य नागरिकांना घेता येत नाहीये. आणि ह्या अशा प्रकारे महाराष्ट्रातलीच बँक असून, महाराष्ट्र नाव असून इथं जर अमराठी लोक कामाला असतील किंवा हिंदी भाषिक लोक, हिंदी भाषा चालत असेल, इंग्लिश भाषा चालत असेल तर याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज आम्ही या मॅनेजरला भेटलो, त्या मॅनेजरला आम्ही काही बोललो ते समजलंच नाही. त्याला विचारलं तुला काही समजतंय का, तर काहीही समजत नाही. जर आम्ही बोलून जर अशी अवस्था असेल तर सर्वसामान्य माणसांची काय व्यथा असेल. आम्ही यांना 10-15 दिवसाची मुदत दिलेली आहे की महाराष्ट्रातल्या जेवढ्या बँका तुमच्या आहेत, ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या, तिथल्या अमराठी मॅनेजर किंवा कर्मचारी काढून टाका, मराठी लोक घ्या. का महाराष्ट्रात लोक शिक्षण घेत नाहीयेत का? मराठी तरुण शिक्षण घेत नाहीयेत का? का महाराष्ट्रात माणसंच नाहीयेत? मग कशाला पाहिजे हे परप्रांतीय अमराठी? तर हे सर्रास चुकीचं आहे. कालच पाडवा मेळाव्यात साहेबांनी आवाहन केल्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी आलो होतो की मराठी भाषेचा वापर करावा म्हणून, पण या ठिकाणी वेगळं भयावह चित्र दिसलं आम्हाला आणि याचा बदल नाही झाला तर यानंतर आम्ही हा बँक ऑफ महाराष्ट्राचा बोर्ड आहे, तर यानंतर बँक ऑफ परप्रांतीयाचा बोर्ड मनसे लावल्याशिवाय राहणार नाही.